नमस्कार, मी अमोल जाधव, JANLOK VARTA YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय JANLOK VARTA, सत्याचा लढा, 24 तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसे की आपण पाहतोय पावसाने लावलेल्या हजेरीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाले धरणं जे आहे ते भरलेले आहेत आणि त्यासाठी हवामान विभागाकडून मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाल्याच्या जवळ राहत असणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मी सध्या मांजरी या भागामध्ये स्थित असणाऱ्या मुळामुठा नदी या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहतोय मुळामुठा नदीचा जो पाणीची पात्रता आहे ते पाणी पात्रता मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आपण हे पाहू शकतोय. जुना जो काही ब्रिज होता या ठिकाणचा जुना ब्रिज आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नवीन जो ब्रिज बांधण्यात आला होता तो आपण या ठिकाणी पाहतोय. नवीन ब्रिजला सुद्धा पाणी आता पूर्णपणे खालून चिटकलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट होतोय की हवामान विभागाने जो काही आजूबाजूच्या राहत असणाऱ्या लोकवस्तीला जो काही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, खऱ्या अर्थाने हवामान खात्याने दिलेल्या सतर्कतेचा इशारा आता समजून घेऊन आजूबाजूला राहत असणाऱ्या नागरिकांनी खऱ्या अर्थाने पावसाने लावलेल्या हजेरीमुळे जे काही नदी नाले जे आहेत ते भरलेले आहेत, त्या नदी नाल्यांपासून जो काही पूर येण्याची शक्यता आहे तर यापासून आपला स्वतःचा बचाव पूर्णपणे केला पाहिजे आणि त्यासाठी हवामान खात्याच्या विभागीय अधिकाऱ्यांनी सातत्याने आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी अलर्ट केलेला आहे की कृपया करून आपण सर्वांनी आपल्या स्वतःची काळजी घ्यायची आहे, आजूबाजूच्या सुशिक्षित जागेमध्ये आपल्याला पोहोचायचं आहे आणि त्या ठिकाणी आपला जीव जे आहे पूर्णपणे वाचवायचा आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर हवामान खाता हे सातत्याने जिल्हा अधिकारी, जिल्हा कलेक्टर यांच्या माध्यमातून आजूबाजूच्या नागरिकांना सतर्क करत असतात की मोठ्या प्रमाणामध्ये धरणं जे आहे ते भरलेले आहेत, नदी नाले जे आहे ते भरलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी पूर्णपणे आपण कशा पद्धतीने आपला बचाव करू शकतो याकडे आपल्याला विशेष लक्ष केंद्रित करणं हे मोठ्या प्रमाणात गरजेचं आहे. आपल्यासोबत यावेळेस काही नागरिक या ठिकाणी जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय नेमकं मुळा मुठा नदी याची पाणी पात्रता आहे आणि या ठिकाणची परिस्थिती नेमकी काय आहे, कशी वाटते तुम्हाला, काय सांगाल?
सगळ्यात इतकं भंगार, सगळ्यात म्हणजे सगळ्यात, जे कुणी असो, कुठलं सरकार भाजप असो, हे असो, ते असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, त्यात आता फूट पडले. तर मोदी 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 म्हणतात फक्त, पण करणार कधी? इथं हे पूल पाण्याखाली गेला आहे. कॅमेरा इकडे दाखवा, हा पूल पाण्याखाली गेला आहे. हा पूल पहिलाच मंजूर होता तरी बांधला नाही. अजून म्हणते 100 फुटी रोड आहे, DP road आहे, हे 1930 साली मंजूर झाला आहे, तो अजून आई घाली करीत नाही. का करीत नाही?
मला हा प्रश्न सरकारला विचार आहे, का करीत नाही? सगळं जे आहे ते रेल आहे ना.
काय नेमकं तुम्हाला या ठिकाणी अडचण होती आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
अडचणी एवढ्या आहेत ना माणसाला. मी पण माणूस आहे, मी काय असं जनावर नाही. प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक माणसाला अशा अडचणी आहे. तिकडून इकडे यायचं म्हणलं की मी मेडिकल, दवाखानं, हे ते, दवाखान्यात एखादा आजारी पडलं कसं यायचं, काय करायचं? पुलाव पाणी, हे पाणी, पार घरात लोकांचे पाणी घुसले, काय करायचं? इतकी अडचणी आहेत ना. मी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, तुम्ही तरी आत्ता पण लक्षात घ्या, ह्या जुन्यांना काही जमलं नाही. मस्त पालकमंत्री असू कुणी असू, पार खासदार 50 वेळा झाल्यात की 4 वेळा झाल्यात आपल्याला माहीत नाही, पण त्यांनी ही कामं का नाही केली? 4 वेळा खासदार फक्त फ्लॅक्स लावत्यान, फोटो लावत्यान, हां, पण का तुम्हाला ही कामं दिसली नाही का? आमच्या गरीब गरीब माणसाला दिसतात. ही गरीब माणसं बघा, पोरं बाळं सगळी बघा कशी आडी अडचणीत ना, इतक्या आडी अडचणी मी इतक्या म्हणजे इतक्या आहेत सांगू शकत नाही. फक्त आता एकनाथ शिंदे साहेब जे करतात त्यांनी आहे ना खरंच माहीत आहे, मांजरी खुर्द, मांजरी खुर्द ह्या गावात लक्ष द्या. हे मांजरी खुर्द म्हणजे गावात लक्ष द्या, कारण मांजरी बुद्रुक आणि खुर्द ह्या दोन्हींचा जे आहे ना इतका म्हणजे इतका बेकार. ह्या अडचणी ज्या इकडं फंड यायचा, हे यायचं, ते यायचं, ते फंड गेला कुठं, कुणी खाल्ला, मला त्याचं एक उत्तर पाहिजे.
मुळा मुठा नदी, या नदीमध्ये पाण्याची पात्रता मोठ्या प्रमाणात आता वाढलेली आहे.
मान्य आहे ना.
या पाण्याविषयी नेमकी आत्ताची परिस्थिती काय आहे? आजूबाजूच्या गावांना, आजूबाजूच्या रहिवाशांना देखील आता हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा जो आहे तो मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. याबद्दल नेमकी स्थिती काय आहे, काय सांगाल त्या?
नेमकी स्थिती इथं लोकांना बी कळलं पाहिजे की आपण नदीपात्रात घरं बांधतो, कशी बांधतो? नदीपात्र सोडून घरं बांधा ना. नदीपात्र किती मोठे, नदीपात्र सोडून घरं बांधा ना. गाव समज गावठाण असतं, पण नदीपात्र सोडून घरं बांधा.
त्याचबरोबर जरी या ठिकाणी आपण पाहिलं तर पुणे महानगरपालिकेचे काही कर्मचारीसुद्धा या ठिकाणी आपली हाजरी लावलेली आहेत. आपण पाहू शकतोय पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी कशा पद्धतीने मुळामुठा नदीवरती ये जा करणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी सतर्क करत आहे. ते म्हणतात की या ठिकाणी जो पाणी पात्र आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि वाढत्या पाणी पात्रतामुळे हा जो काही ब्रिज आहे हा ब्रिज कधीही पाण्याखाली जाऊ शकतो. त्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या माध्यमातून, पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून हा रोड जो आहे तो आता पूर्णपणे बंद करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांना कर्मचारी आपलं पूर्णपणे थांबवण्याचं काम या ठिकाणी ते करत आहे. आजूबाजूच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. नागरिक म्हणत आहेत की या ठिकाणी पावसाने लावलेल्या हजेरीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नदी नालं धरणं जे आहेत ते भरलेलं आहे आणि त्या धरणांमुळे आजूबाजूच्या लोकवस्तीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात घरात जात आहे आणि त्याची नुकसानी जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. या सगळ्या गोष्टीबद्दल ज्यावेळेस आपण नागरिकांशी संवाद साधलो त्यावेळेस नागरिकांनी आपली प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. ते म्हणतात की घरात घुसणाऱ्या पाण्याविषयी आम्हाला काहीतरी मदत करा, अशी नागरिकांची यावेळेस प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कॅमेरामन विजय कोळीसह मी मनीष कांबळे, धन्यवाद.
आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.